ठाण्यात हिंदू-मुस्लिम रक्षाबंधन सोहळा, सामाजिक ऐक्याचा अनोखा संदेश. ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने शिवमुद्रा प्रबोधिनीचे अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या पुढाकाराने आज रघुवंशी महाजनवाडी हॉलमध्ये हिंदू-मुस्लिम रक्षाबंधन सोहळा उत्साहात पार पडला. गेल्या सोळा वर्षांपासून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचा मुख्य उद्देश हिंदू-मुस्लिम एकतेचा संदेश देणे आणि जातीय सलोखा वाढवणे हा होता. या सोहळ्यात परिसरातील मुस्लिम बहिणींनी हिंदू बांधवांच्या हातावर राखी बांधून भावबंधनाचा सन्मान राखला आणि प्रेम, विश्वास, सौहार्दाचा संदेश दिला. रक्षाबंधन हा सण फक्त भाऊ-बहिणींच्या नात्यापुरता मर्यादित नसून परस्परांतील बांधिलकी आणि एकत्रित राहण्याच्या संकल्पनेचे प्रतीक आहे, हे या उपक्रमातून अधोरेखित झाले आहे. यावेळी दोन्ही समाजातील नागरिक, पोलीस अधिकारी, समाजसेवक आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. या विशेष सोहळ्याचे ठाण्यात सामाजिक ऐक्याचे सुंदर चित्र निर्माण केले असून विविध धर्म आणि संस्कृतीचा सन्मान करत एकत्रितपणे सण साजरा करण्याचा आदर्श यावेळी घालून आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, आमदार निरंजन डावखरे, समाजसेविका ऋतू ऋता जितेंद्र आव्हाड, समाजरत्न डॉक्टर नानजीभाई ठक्कर, ठाणा हलाई लोहणा महाजन सम ट्रस्टचे अध्यक्ष महेश ठक्कर, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, माजी महापौर स्मिता इंदुलकर, महागिरी जुम्मा मस्जिदचे ट्रस्ट अध्यक्ष अनवर इतर मान्यवर
मुस्कान, हाँ, आगे देख. ताई, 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 एक मिनिट.
तोशीन पारधी,
मुस्कान, आगे हाथ कर. मुस्कान, आगे हाथ कर. तेरा हाथ आगे कर.
ठाणे नगर
तेरा तेरा
पोलीस निरीक्षक शार्गे
तेरा राइट हैंड आगे कर. हाँ.
काजोल फादर व इतर मान्यवर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवमुद्रा प्रबोधिनीचे अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्यासह साजिद खाकियानी, भाई सोनावणे, शशी अगरवाल, आशा खाडे, शरद भेसलेकर, जहीर शाह खान, अजय पवार, नितीन ठक्कर, अनवर मेमन, फुरकान सैफी आदींचा विशेष आदींनी विशेष परिश्रम घेतले आहे.
ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्यातर्फे सामाजिक सलोख्याचं एक प्रतीक म्हणून हिंदू मुस्लिम रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता. हे आजचं पहिलं वर्ष नाही आहे, तर गेले पंधरा वर्ष सातत्याने शिवमुद्रा प्रबोधिनी या पोलीस स्टेशनच्या सहकार्याने हे हा कार्यक्रम राबवते. आणि सामाजिक सलोखा म्हणाल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही पत्रकार आहात, की आताच आपल्या देशाला सर्वात जास्ती या सामाजिक सलोख्याची गरज आहे. कारण जिथे दुर्दैवाने शासकांनी जे जो सलोखा जपायला पाहिजे तो आता नाही आहे. काही वर्षांमध्ये हल्ली जाती जाती, धर्म धर्म, जाती पोट जाती ह्या सगळ्यांमध्ये सलोखा कसा राहणार नाही याची पुरेपूर काळजी आपल्या देशात घेतली जाते आहे. समाज माध्यमही त्याला अपवाद नाही आहेत काही सोडल्यास. त्यामुळे असे जे कार्यक्रम होत असतात त्यांनी मला वाटतं की आपल्या व्यतिरिक्त सुद्धा कोणीतरी आहे की ज्याच्यावर मी विश्वास टाकू शकेन, हा जो एक जी भावना लोकांना द्यायला पाहिजे, अशा कार्यक्रमांनी भावना खूप दृढ होते. आणि आज फक्त हिंदू मुसलमान नाही, तर त्यांनी अ, चर्चच्या पास्टर्सना पण इन्व्हाइट केलं होतं आणि सगळ्या अ, जाती धर्माचे आणि सगळ्या क्षेत्रातली लोक या कार्यक्रमाला आवर्जून अ, हजेरी लावली. मी शिवमुद्रा प्रबोधिनी यांचं अभिनंदन करते, त्यांना ऑल the best देते आणि ह्या कार्यक्रमाला आलेल्या सगळ्यांना पोलीस पोलिसांनी पण याच्यामध्ये खूप महत्त्वाचा वाटा अ, उचललेला आहे. आपल्या सगळ्यांना देखील आजच्या ह्या अ, राखीच्या रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सोळावं वर्ष आम्ही साजरा करतो हिंदू मुस्लिम रक्षाबंधन. खरं तर या देशाच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे आणि या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव हे एकत्र राहत होते, एकत्र राहत आहेत आणि ह्याच्यापुढे एकत्र राहू शकतात आणि या देशासाठी सुख, समाधान, सौख्य आणि देशाची अखंडता ही आबादी ठेवण्याचं काम करतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज देशामध्ये अशी काही मंडळी आहे दोन्ही धर्मामध्ये की जे माथेफिरू लोकांचं काम करतात, काही लोकांची माती भडकवण्याचं काम करतात. त्यांना मी आज संदेश देऊ शकतो की आपण सर्वजण या देशाचे नागरिक आहोत, या देशाची जडणघडण आपल्या माध्यमातून होते आणि हिंदू आणि मुस्लिम हे हे एका देशाचे एकच नागरिक असून ज्याप्रमाणे भगतसिंगाचं आपण जसं क्रांतिकारी भगतसिंग यांचं जसं योगदान पकडतो, तर आपल्याला अब्दुल हमीदचं सुद्धा योगदान नाकारता येत नाही. त्याच्यामुळे या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव, बंधू आणि भगिनी एकत्र नांदतायत आणि हा देश ही जागतिक महासत्ता होणार आहे, त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं सारखं योगदान आहे. हे एकत्र राहून या देशात जडणघडणी सिंहाचा वाटा उचलतात.